नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. कैरीचे कोणतेही पदार्थ पाहिले की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. याआधी आपण कैरीचं पन्ह आणि कैरीची चटणी बनवली आहे. पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर आज आपण इथे कैरीचा वर्षभर टिकणारा छूंदा बनवणार आहोत. हा असा रसरशीत लच्छेदार कैरीचा छूंदा जरासुद्धा गॅस न पेटवता, जरासुद्धा तेल न वापरता, कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. हा छूंदा वर्षभर टिकण्यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसीपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे एकदम सोपी आहे. चला तर वेळ न घालवता रसरशीत लच्छेदार कैरीचा छूंदा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. या आपल्याला पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैऱ्या आपल्याला छान हिरव्यागार आणि टणक अशा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर कैरीची पूर्णतः वाढ झालेली असावी. आता या कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, पण साल काढण्यापूर्वी आपण छुंद्यासाठी जे जे साहित्य किंवा कोणकोणतं भांडं वापरणार आहे ते पूर्णपणे कोरडं असावं. जसं की ताट, सुरी, पिलर हे आपल्याला पूर्णपणे कोरडं वापरायचं आहे. आता सुरुवातीला याचा वरचा भाग काढायचा आहे. वरचा भाग काढल्यानंतर तो आतून पांढरा शुभ्र असा असला पाहिजे, अशी कैरी आपल्याला इथे वापरायची आहे. आता पिलरच्या साहाय्याने या पद्धतीने मी याची सर्व साल काढून घेते. आपण लोणच्यासाठी राजापुरी कैरी वापरतो, पण छुंद्यासाठी लाडवा कैरी वापरायची आहे. ही कैरी तुम्हाला लोणच्याच्या कैऱ्या मिळतात तिथे मिळतील. ही कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे ही कैरी वापरायची आहे. पण इथे मला लाडवा कैरी मिळाली नाही, त्यामुळे मी ही कैरी वापरलेली आहे. ही कैरी ही जास्त आंबट नाही, त्यामुळे मी ही कैरी घेतलेली आहे. तुम्हाला जर लाडवा कैरी मिळाली तर छुंद्यासाठी तुम्ही ती नक्की वापरा. राजापुरी कैरी थोडी आंबट असते, त्यामुळे ती छुंद्यासाठी वापरायची नाही. आता या पद्धतीने मी दोन्ही कैऱ्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. कैरी किसताना मोठी होल असलेली किसणी वापरा, म्हणजे कैरीचे लच्छे छान पडतील. त्याचबरोबर किसणीही आपल्याला पूर्णपणे कोरडी अशी वापरायची आहे. इथे आपण कैरीचा छूंदा गॅस न पेटवता एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने मी दोन्ही कैऱ्या किसून घेते. इथे मी दोन्ही कैऱ्या छान किसून घेतलेल्या आहेत. आता ही किसलेली कैरी आपल्याला मोजून घ्यायची आहे. असा किस मोजून घेतला की आपल्याला साखरेचा अंदाज येईल, त्यामुळे आपल्याला हा किस वाटीने मोजून घ्यायचा आहे. तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा एखादं भांडं घेऊ शकता. मी इथे वाटीने हा किस मोजून घेत आहे. या वाटीने माझा 2 वाटी किस झालेला आहे. आता हा किस आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
हे पातेलंही आपल्याला पूर्णपणे कोरडं वापरायचं आहे. आता या पातेल्यामध्ये मी हा कैरीचा किस घालून घेतलेला आहे. आता याच वाटीने मी यामध्ये 2 वाटी साखर घालून घेते. आपल्याला इथे समप्रमाणात साखर वापरायची आहे. कैरी जास्त आंबट असेल तर इथे तुम्ही साखरेचं प्रमाण अजून थोडं वाढवू शकता, पण इथे माझा आंबा गोड होता त्यामुळे मी इथे समप्रमाणात साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते, म्हणजे अंदाजे 1-1.5 चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून एकजीव करून घेऊ. इथे आपण जो चमचा वापरणार आहे तोही आपल्याला पूर्णपणे कोरडा वापरायचा आहे. आता याला मी छान यामध्ये मिक्स करून याला एकजीव करून घेते. कैरीचा छूंदा बनवताना आपल्याला स्टीलचं किंवा काचेचं भांडं वापरायचं आहे. ॲल्युमिनियमचं भांडं आपल्याला इथे वापरायचं नाही. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर कैरीचा छूंदा केला तर त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे इथे आपल्याला स्टीलचं किंवा काचेचंच भांडं वापरायचं आहे. साखर यामध्ये छान एकजीव होईपर्यंत याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर साखर तळाला बसून कडक होण्याची शक्यता असते. आता याला एकजीव होण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात. या पद्धतीने असं एकसारखं हलवलं तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये साखर यामध्ये एकजीव होते. इथे तुम्ही बघू शकता हे सैलसर झालेलं आहे, त्याचबरोबर साखर यामध्ये छान एकजीवही झालेली आहे. साखर यामध्ये एकजीव होईपर्यंत याला सतत असं हलवत राहायचं आहे. इथे साखर यामध्ये एकजीव झालेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 5 लवंग आणि 2 दालचिनीचे तुकडे घालून घेते आणि याला परत छान मिक्स करून घेते. लवंग आणि दालचिनीचा फ्लेवर या छुंद्यामध्ये अप्रतिम लागतो, पण तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे मिश्रण सैलसरही झालेलं आहे. आता यातील मी चमचा काढून घेते. नंतर यावरती आपल्याला एक सुती पांढरा कापड यावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि याला दोरीच्या साहाय्याने बांधून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सुती पांढरा कपडा नसेल तर एखादी पातळ सुती ओढणी असेल ती झाकला तरीही चालेल. या पद्धतीने आपल्याला दोरीने याला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कोणताही जीवजंतू किंवा धूळ जाणार नाही. आता या पद्धतीने दोरीने बांधून घेतल्यानंतर याला असं टाईट करून घ्यायचं आहे आणि शिल्लक राहिलेला कपडाही आपल्याला बांधून घ्यायचा आहे. आता हे भांडं आपल्याला रात्रभर असंच घरामध्ये ठेवायचं आहे. एक दिवस हे भांडं मी घरामध्ये ठेवलं, नंतर दुसऱ्या दिवशी उघडून परत एकदा हलवून यावरती परत कापड बांधून याला मी 4 ते 5 दिवस उन्हामध्ये ठेवून देणार आहे.
प्रत्येक दिवशी याला उन्हातून खाली आणल्यानंतर याला उघडून पाहायचं आहे आणि याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. नंतर यावरती परत कापड झाकून याला बांधून परत दुसऱ्या दिवशी आपल्याला याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जो आपण चमचा वापरणार आहे तो पूर्णपणे कोरडा असावा. ही प्रक्रिया आपल्याला छूंदा तयार होईपर्यंत दररोज करायची आहे. ही प्रक्रिया मी दररोज करून घेते आणि तुम्हाला छूंदा तयार झाल्यानंतर दाखवते. मी मगाशी सांगितलेल्या पद्धतीने मी याला 4 दिवस उन्हामध्ये ठेवून घेतलेला आहे. आता मी याची दोरी सोडून घेते आणि याचा कपडाही काढून घेते. जर तुमच्याकडे ऊन कमी असेल तर हा छूंदा होण्यासाठी अजून एखादा दुसरा दिवस लागू शकतो. आता यावरचा मी कपडा काढून घेते. 4 दिवसांनी बघा, हे मिश्रण छान घटसर झालेलं आहे. यामध्ये जी आपण साखर घातली होती त्याचा पाक झालेला आहे. याचा पाक कसा चेक करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवते. याला परत एकदा आपल्याला चमच्याने छान असं हलवून घ्यायचं आहे. आता इथे मी पाक दाखवते. साधारण याचा एक तारी किंवा त्याच्यापेक्षा थोडा कमी पाक आला म्हणजे आपला छूंदा तयार झाला असं समजावं. याची इथे एक तार होत आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे आपला छूंदा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेते. त्याचबरोबर 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि पाव चमचा हिंग घालून याला मी छान मिक्स करून घेते. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची पावडर आणि जिरे पावडर यामध्ये शेवटीच घालायचं आहे. आधीच जर घातलं तर जेव्हा आपण याला उन्हामध्ये ठेवतो त्यावेळी याचा काळपट रंग येण्याची शक्यता असते, त्यामुळे याला आपल्याला शेवटीच घालायचं आहे, म्हणजे छूंदा पूर्णतः तयार झाल्यानंतरच घालायचा आहे. हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता यातील आपल्याला चमचा काढून घ्यायचा आहे. चमच्याला जो छूंदा लागलेला आहे तो सर्व बोटाने पुसून काढायचा आहे आणि चमचा आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर यावरती आपल्याला परत पांढरा कपडा बांधून घ्यायचा आहे आणि याला एक दिवस उन्हामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. एक दिवस किंवा कडक ऊन असेल तर 2 ते 3 तास एवढे पुरेसे आहेत. असं परत एक दिवस उन्हामध्ये ठेवलं की मसाले यामध्ये छान मुरतात. आता हे मी एक दिवस उन्हामध्ये ठेवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे मी एक दिवस उन्हामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सोडून पाहायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, त्याचबरोबर किती रसरशीत आपला छूंदा तयार झालेला आहे. एकदम रसरशीत असा आपला छूंदा दिसत आहे. हा छूंदा आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे.
पण ज्या काचेच्या बरणीमध्ये हा छूंदा आपण भरणार आहोत ती बरणी आपल्याला स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला हा छूंदा भरून ठेवायचा आहे. उन्हातून आणल्या आणल्या लगेच गरम गरम बरणीमध्ये भरायचं नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. गॅस न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने आपण इथे छूंदा बनवलेला आहे. इथे आपण कैरी शिजवली नाही, त्यामुळे या कैरीचा क्रंच आणि कैरीची चव यामध्ये आहे तशी वर्षभर टिकून राहते. हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला छूंदा फ्रीजशिवाय वर्षभर बाहेर आरामात टिकतो. ही अशी रसरशीत कैरीच्या छुंद्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.